कल्याण डोंबिवली ही ठाण्याच्या वेशीवरील शहर. मुंबईपासून जवळ, प्रवासाला ये जा करण्यासाठी सुकर असलेले शहर म्हणून चाकरमानी या शहरांचा निवासी झाला. या शहरांची लोकवस्ती ज्या वेगाने वाढते आहे त्या वेगाने नागरी सुविधा पुरवण्यासाठी महापालिका भरीव काम करत आहे. या नियोजनबद्ध प्रकल्पांविषयी माहिती देत आहेत कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड. वाढतं शहरीकरण आणि त्यानुसार आखण्यात येणारी आगामी ग्रोथ सेंटर्स, रस्ते विकास आणि रुंदीकरण, खड्डेमुक्त रस्ते आणि काँक्रिटीकरण, अर्बन ट्रान्सपोर्ट सिस्टीम बळकटीकरण, रिंग रोड असे विविध पायाभूत सुविधांचे प्रकल्प, Kalyan railway SATIS project, smart city अंतर्गत वाहतूक कोंडीवरील उपाययोजना, पब्लिक टॉयलेट, कचरा क्षेपणभूमी, वेस्ट टू एनर्जी असे अनेक उपक्रम तसेच उद्यानं, बगीचे, क्रीडांगणं यासह हरित कल्याण डोंबिवलीसाठी ग्रीन स्माईल हा प्रोजेक्ट राबवत या शहरातील नागरिकांना ईज ऑफ लिव्हिंग उपलब्ध करून देण्यासाठी नियोजनातून काम सुरू आहे. या सर्व उपक्रमांविषयी या यूट्यूबच्या भागांमध्ये आपण माहिती घेणार आहोत.
आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्राची लोकसंख्या पंधरा लाख मागच्या सेन्सस प्रमाणे होती आणि आज ही लोकसंख्या जी आहे ती एक्सपेन्शियल रेटने वाढत आहे. या अनुषंगाने इथे राहणारे जो पर्टिक्युलरली आपला मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सोयीसुविधा करण्याच्या अनुषंगाने कारवाई करण्याचा मानस महानगरपालिकेचा आहे. काही ठिकाणी आपले नवीन ग्रोथ सेंटर्स महानगरपालिकेमध्ये डेव्हलप झालेले आहेत, जसं की आपण सत्तावीस गावामधला भाग पाहिला किंवा डोंबिवलीमध्ये बाहेर जो मोठा गाव ठाकुर्ली इथला भाग पाहिला किंवा आपला टिटवाळा कल्याण वेस्ट, तो आपल्या शहरामध्ये अजून काही sub centres of growth develop होत आहे. या अनुषंगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे जे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आहे ते टप्प्याटप्प्याने घेण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने सांगायचं तात्पर्य झाला तर वेगवेगळ्या पॅकेजेसमध्ये आपल्याकडे रोड्स जे आहे ते M M R D A किंवा आपले मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत नगर विकास खात्यामार्फत निधी देण्यात आलेला आहे आणि त्या रोडचं बांधकाम आज रोजी सुरू आहे. प्रामुख्याने डोंबिवली भाग, सत्तावीस विलेजेस तला बऱ्यापैकी भाग आणि कल्याण ईस्ट मधला भाग हा असे प्रोजेक्ट करून ज्या भागामध्ये आतापर्यंत आपला विकास काम कमी झाला होता त्या ठिकाणी जास्तीत जास्त जे विकास कामं आहेत ते हाती घेण्यात आलेले आहेत आणि ते प्रगतीपथावर आहे. पुढील तीन ते चार महिन्यामध्ये यापैकी मॅक्सिमम कामं पूर्ण होऊन तिकडचे जे रस्ते आहेत ते खड्डेमुक्त करण्यासाठी आपण आपला जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो तिथे डेव्हलप होणार. यासोबतच काही महत्वाकांक्षी अर्बन मोबिलिटी किंवा अर्बन ट्रान्सपोर्टच्या अनुषंगाने प्रोजेक्ट्स हाती या महानगरपालिकेअंतर्गत घेण्यात आलेले आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा असणारा आपला रिंग रोड हा प्रकल्प आहे. रिंग रोडचा काम फोर टू सेवन सेगमेंटचा जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट कंप्लीट झालेला आहे. सेगमेंट थ्रीचा आज रोजी काम प्रगतीपथावर आहे आणि त्याचा भूसंपादन सेवन्टी फाईव्ह पर्सेंट लगभग झालेला आहे. सोबतच सेगमेंट वन आणि टू याचा प्लॅनिंग स्टेजला काम आहे, डी पी आर प्रिपरेशनमध्ये काम आहे आणि हे कंप्लीट झाल्यानंतर जो आपला एक ऑल्टरनेट प्रवासी मार्ग डायरेक्टली लोकांना वेगवेगळ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे एरियाजला जोडण्यासाठी आहे ते होणार आणि लोकांचा वाहतुकीचा जो वेळ आहे तो मोठ्या प्रमाणात वाचणार. या रिंग रोडची कनेक्टिव्हिटी मोठागाव ठाकुर्ली या ब्रिजशी पण आहे, त्यामुळे ठाण्याच्या लोकांना पण कल्याणमध्ये येण्यासाठी हा रिंग रोड जो आहे तो एकदम सोयीस्कर ठरेल. यासोबतच आपल्याकडे ईस्ट टू वेस्ट ब्रिजचे मान्यता मिळाली असून M M R D A मार्फत त्याचं काम लवकरच सुरू होणार आहे. यामुळे कल्याण ईस्ट टू वेस्टची कनेक्टिव्हिटीमध्ये फार मोठ्या प्रमाणात आपल्याला सुविधा होणार आहे आणि लोकांचा जो ट्रॅव्हलिंगचा वेळ आहे तो याच्यामधनं वाचणार आहे. कल्याण आणि डोंबिवली हा दोन्ही महत्त्वाचे रेल्वेचे ठिकाण असल्यामुळे आणि कल्याण जंक्शन तर ओव्हरऑल देश पातळीवर सुद्धा एक महत्त्वाचा रेल्वेचा जंक्शन असल्यामुळे जेव्हा लोक तिकडे उतरतात तर त्यांना एक सीमलेस कनेक्टिव्हिटीचा अनुभव कसा मिळू शकतो या अनुषंगाने रेल्वे सॅटिस प्रोजेक्ट ची संकल्पना स्मार्ट सिटीच्या माध्यमातून उतरण्याचा प्रयत्न केला होता. या प्रोजेक्टच्या फायनल डेडलाईन मार्च पंचवीस पर्यंत ठेवला गेला आहे आणि यामध्ये वेगवेगळे फ्लोर्स केलेले आहे, जेणेकरून आपला जो फर्स्ट फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअर आहे, इथे आपले फोर व्हीलर आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट यांच्यासाठी मुभा राहणार आहे आणि जो ग्राउंड फ्लोअर आहे तिकडनं पॅसेंजरना वॉकिंग जाण्यासाठी किंवा टू व्हीलरसाठी आणि रिक्षासाठी ती मुभा राहणार आहे. आज रोजी आपल्याला वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात दोन्ही स्टेशनच्याकडे फेस करावी लागते, कारण तिकडे public transport, private transport, walking हे तिन्ही गोष्टी मिक्स होतात. आता मागच्या आठवड्यापासूनच आपण कल्याण स्टेशन येथे आपला सॅसेट सॅटिस प्रोजेक्टचं काम सुरू असल्याने वाहतूक कोंडीवर सर्व डिपार्टमेंट्सची जेव्हा कॉर्डिनेशन मीटिंग केली त्यानंतर एक डिसिजन असा घेण्यात आला होता की जे रिक्षा स्टँड आहे ते त्या ठिकाणी रोडवर नसले पाहिजे आणि रिक्षाची जी मुवमेंट आहे ते आर टी ओ आणि ट्रॅफिक पोलीसच्या अधिकाऱ्यांमार्फत तिकडे रेग्युलेटेड पद्धतीने व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही रिक्षा असोसिएशनचे प्रतिनिधींशी पण बोललो आणि in the long run will try to come up with a technological solution to it so that the movement of rickshaws, the quantum of the rickshaws inside the premises of the railway station is little bit regulated uh, so that people do not come there आणि ते तिथेच येऊन वाट पाहतील पॅसेंजर मिळण्यासाठी. उलट जेव्हा पॅसेंजर येईल, एखादा मेकॅनिझम आपण टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून असं करू की जेव्हा पॅसेंजरची गरज आहे तेव्हाच ते रिक्षा आत येतील आणि तोपर्यंत ते बाहेरच्या ठिकाणी थांबतील. By these kind of mechanisms I think we will be able to address जे ट्रान्सपोर्टचे आपल्याला ट्रॅफिक इश्यूज येत आहे स्टेशनच्या इकडे. आज कल्याण सेटिसचा प्रोजेक्ट सुरू असताना भविष्यात आपण डोंबिवली सेटिस प्रोजेक्टचे पण जी नियोजन आहे ते करण्याचा मानस ठेवलेला आहे आणि या अनुषंगाने डोंबिवली प्रोजेक्ट येथे सुद्धा रेल्वे डिपार्टमेंटशी समन्वय साधून त्या प्रोजेक्टची आपण संकल्पना करणार आहोत. वाहतूक कोंडीवर सोल्युशन काढत असताना महत्वाची एक बाब असते की जे वेगवेगळे आपले रोड्स आहेत ते व्यवस्थितरित्या वायडन झाले पाहिजे आणि जे आपले डीपी प्रमाणे डेव्हलप झाले पाहिजे. काही ठिकाणी आपल्याला असं पण दिसतं की डीपी प्रमाणे रोड एक संख्यामध्ये असला पाहिजे, पण आज रोजी तिथे नागरीकरण एवढं वाढलंय की आपल्याला त्याला पुढे जाऊन वायडनिंग करण्याची गरज पडते. तर पर्टिक्युलरली आपल्या कंजस्टेड एरियाज जे आहे त्या ठिकाणी आपण रोड वायडनिंग सिस्टमॅटिकली करण्याचं नियोजन केलं आहे. प्रामुख्याने कल्याण ईस्टमध्ये आणि डोंबिवलीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाहतूक कोंडी आज रोजी फेस करावी लागते, तर in future we are planning for road widening.